तीन मूळ संख्यांची बेरीज 140 आहे, त्यापैकी एक मूळ संख्या दुसऱ्या मूळ संख्येपेक्षा 20 ने जास्त आहे, तर त्यातील सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? आता तीन मूळ संख्यांची बेरीज सम दिलेली आहे, म्हणजे 140 म्हणजे समसंख्या आहे. सम बेरीज येण्यासाठी तीन संख्यांपैकी एक संख्या आपल्याला सम असली पाहिजे. तर सम असलेली मूळ संख्या एकमेव आहे ती म्हणजे 2, तुम्हाला पण माहिती आहे. तर यामध्ये 20 ने जास्त आहे म्हणल्यामुळे आपण एक संख्या 20 ऍड करून टाकतोय, त्यामध्ये झाले किती 22. मग आपल्या एकूण जे 140 बेरीज दिलेली आहे त्यामधून आपण 22 वजा करतोय, तर या ठिकाणी उत्तर किती येणार आहे 118. या 118 बघा, तीन मूळ संख्यांपैकी एक संख्या तर आपण लिहिली आहे 2, राहिले किती संख्या 2 संख्या, म्हणून आपण 2 ने भाग देतोय. 2 ने भाग दिला तर या ठिकाणी उत्तर काय ते 59. मग ही 59 आपल्याला एक संख्या झाली, तर दुसरी संख्या 20 ने जास्त म्हणजे 79, म्हणजे सगळ्यात मोठी संख्या कोणती आलेली आहे 79. ही झाली आपली सगळ्यात मोठी संख्या. तर ही कन्सेप्ट समजला असेल तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि या व्हिडिओचा म्हणजे या प्रकारच्या प्रश्नाचा पूर्ण कन्सेप्ट तुम्हाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही क्लिक करून.